काय ते कुठलं बार काय बीटी काय तरी आहे ना ते ट्रेड ट्रेडिंग कंपनी ट्रेडिंग
तुला मार्केट बघायचं का आतमधलं?
काय राहू दे नको.
मार्केट बघायचं आतमधलं? जा ना फादर सोबत.
हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळ सकाळी लाईव्ह आलोयच. लाईव्ह याचं कारण आम्ही आलोय मार्केटला, गुलटेकडीला आलेलो आहे. फुलांचं मार्केट आहे सगळं आणि सगळीकडे आता गाड्यात चाललेल्या आहेत भरून. इथं यांनी पण फुलं आणलेली आहेत भरून, आम्ही पण भरतोय फुलंच.
कुणाची भरताय तर माझी.
आणि आता हे बघा, ह्याची फुलं आणायला आलोय. ह्याचं दुकान आहे फुलांचं, तर हारांचं आहे, फुलांचं आहे.
हाराचं दुकान असतात.
तर आलोय. हे बघा इथं फुलं टाकलेली आहेत, अजून फुलं अजून येत आहेत.
शेवंती अस्तर चाललाय.
हे शेवंती अस्टर चाललेलं आहे. आणि इकडे रिक्षा, गाड्या, घोडे बिडे सगळे. घोडे म्हणजे गाड्या, घोडे, गाड्यांनाच आपण घोडे म्हणतो, माणसंच घोडे.
माणसाचे एक गोडे.
तर चाललेले सगळेजण. भाव हो, फुलं आलेली आहे तिकडनं.
ते भांडणं काढते बघा सोन्यासोबत बंधुराज.
कोण? अरे मगाशी त्या बोलत होतो ते, म्हटलं कशाला उगा ते मला हे कर.
ते धंद्या पाण्याला तसंच करते ती येड्या. अव्या
हे बघा उभा राहायची अशी स्टाईल बघा.
माझ्या फादर माझ्या फादर म्हणताय की मला एक सुद्धा पोतं उचलून द्यायचं नाही, हमाल लावू देत, मला पोतं उचलून देत नाही.
हो, कारण
कारण माहिती का तुम्हाला? आब्या सांगत
दिवसभर उभा राहायचंय ना आता. फुलं हार हार बनवायचे, मोडलं बिडलं उगाच काय झालं, लचकलं बिचकलं तर परत हार कोण बनवणार.
नाही नाही हार बनवायचं. आमच्या घरात चमके भरायचा कार्यक्रम सगळ्यांनाच आहे.
हे बघा, फुलं भरून चालले.
रिक्षाच्या वर पोतं बांधले
वरती पण रिक्षाच्या वरती पण पोतं बांधले बघा. आणि मार्केट यार्ड मध्ये ट्रॅफिक होणारच, कारण मार्केट आहे.
ना बचपन सही हमारा ना जमाना.
सगळीकडे फुलांचं मार्केट भरलेलं आहे.
चला आब्या ये ना वरती. ए कुत्र्या,
आणि बघा आणि बघा मार्केट यार्डला गर्दी आहे.
अजून तर कमीच आहे.
अजून कमी आहे, अजून व्हायची आहे. थांबा जरा थोडा वेळ.
आता माणसं झोपेतनं उठले असतात. वीस रुपये पोत, वीस रुपये पर पोत.
एक लाईक आलं बाबा, एक लाख एक लाईक आलं.
धन्यवाद. धन्यवाद.
यांनी वेण्या चालवल्यात, वेण्या. मला दाखवलं का टाकताना फुलं?
काय मी याच्यावर ग्रुपवर अजून शेअर करतोय ना सगळे.
तुम्ही फुलं टाकताना दाखवलं? ऐकते बघ अबे, हा विकणार शंभर रुपये, कमी करून ऐंशी रुपये.
काय सांगतात का आता? सांग जरा.
ना बचपन से ही जमाना हमारा.
ए लोक बघतात मागून, काही करायचं का?
तंबाखू फेकून दिली माहिती का?
का
बाप आला ना देत नाही. तुझा फुलं टाक पुस्तक हे झवलं माझ्याच बोकांडी टाकतंय.
अजिबात नाही. मित्रांनो मार्केट यार्ड बघा कसं कसं आहे. अजून भरायचं बाकी आहे थोडस, अजून वेळ थांबलो ना आपण एक दीड तास तरी तरी फुल होईल. इथनं यायला जायला जागा नाही वाटतं, स्कूटीवर कसं घेऊन चालले. सगळं फुलांचं मार्केट आहे. आम्ही पण हे बघा फुलं इथं भरलेली आहेत, अजून भरणं चालू आहे. आणि जसं की पन्नास जण आलेली आहेत तर पन्नास जणांनी झटकन एकदम लाईक करून टाका. हे बघा ट्रक आला. हे सगळे आलेले आहेत, फुलं वगैरे घेऊन आले आहेत, कोण घेऊन आले कोण घ्यायला आलेले आहेत. असे सगळे गाड्या लागलेल्या आहेत तिथं. हे बघा टू व्हीलर वर वगैरे घेऊन चाललेले आहेत. आता ह्या ट्रक मध्ये काय बघूया आपण.
खाली झाला असेल तो
खाली करून आला, भरून नाही रे, हा खाली कर, खाली करून आलेला आहे.
खाली करून आलाय
हे बघा, हे सगळे असे पोर्टर निघाले.
पोर्टर.
हे सगळे आता कोण भरून आले कोण भरायला चाललेले आहे.
अवघड आहे, अवघड अवघड
हा काय
अवघड आहे, अवघड आहे, अवघड.
कुठे कुठे चाललंय? हे बघा, फुलं गाडीत फुलं घेऊन चाललेले. हे आता फुलांचं मार्केट आहे, त्यामुळं सकाळी आता कसं फुला फुलं घ्यायला वगैरे लोक विकायला वगैरे चाललेले आहेत, गाडीत भरून चालले, केळे वगैरे घेऊन चाललेले आहेत, फुलं घेऊन चालले आहेत, केळ्यांचे घडे आहेत इथं, भाजीपाला, सगळे फुलं घेऊन चालले आहेत. बाई स्वस्त पडतात, अकरा रुपये, तीस रुपये, कोण चाळीस रुपये, साठ रुपये किलोने असे विकतात. तेव्हा समोर ओमनी चालली, ओमनी मध्ये पण फुलं भरून आहेत. मार्केट यार्डला आला तर फुलं स्वस्त भेटतील, पण एवढंच की जास्त घ्यावे लागतात एकदम. आता हे आम्ही घेतले ती टोटल काहीतरी सोळाशे किलो आहेत, अजून येत आहेत, अर्धे चालेत आता आपल्याकडे, अजून यायचे. हे तीस चाळीस रुपये किलोने काहीतरी पडली यांना. आता हे विकणार दीडशे रुपये वगैरे किलोने विकणार. म्हणजे हे फुलं नाही विकत ऍक्च्युली, हे विकतात हार बनवून विकतात, हाराचा चार्जेस लावतात तसं. हे बघा, हे सगळं आता काही ना काही भरून घेऊन चाललेले आहेत. हे बघा लाईन लागली मार्केट यार्डला.
हे असे ट्रॅफिक, खूपच गर्दी होती. आणि हे जे समोर समोर ओमनी लागली ना या साईडला जायला, तिथं ऍक्च्युली सगळ्यात मोठं मार्केट आहे. तिथं आतमध्ये जायला जमत नाही गाडी घेऊन. हा बघा शनी महाराज येत आहे. आता हा चाललाय बघायला कुठपर्यंत आलेत काय. आपली अजून फुलं येत आहेत. बघा फुलं नुसते भरून चाललेले आहेत सगळीकडे. मार्केट यार्डला मार्केट यार्डला यायचा हाच एक फायदा असतो की बाबा सगळं स्वस्त भेटतं तुम्हाला. फक्त एवढंच की क्वांटिटी जास्त घ्यावी लागते. नुसतं ट्रॅफिक, नुसतं ट्रॅफिक. जर इथं कोण पुण्यात बिण्यात राहणार पुण्यात राहणार असेल ना, इथं गणपती आपलं दगडूशेठ गणपतीच्या इथे वगैरे कोण राहणार असेल ना, त्यांच्यासाठी जवळ आहे फुलं वगैरे घ्यायला. स्वारगेट पासून पुढे आलात की मार्केट यार्डला यायचं. मार्केट यार्ड मध्ये तुम्हाला लगेच फुलांचं दिसेल समोर. बघा कसे घेऊन चालले. बघा पोती कशी भरून आणली फुलाची. चालू आहे, सगळीकडे चालू आहे. हो बघा माणसं बघा कशी आणतात फुलं बघा. ओमनी आत्ताशी पुढं सरकली एवढ्या वेळानंतर. हो, सगळी फुलं घेऊन येत आहेत माणसं. आणि आपले अं, शनी महाराज आलेत. शनी महाराज लवकरच तुम्हाला एक त्याच्या चॅनलवर गुड न्यूज देणार आहेत थोड्या दिवसांनी.
ए काय नाही बाबा, शांत बस. अजून लग्नच नाही, तू गुड न्यूज द्यायचा विचार करायला जबरदस्त आहे. काहीतरी नको बोलू, माणसं वेगळा विचार करतो.
गुड न्यूज म्हणजे लग्नच नाही झाले अजून त्याचं, ते तशी गुड न्यूज नाहीये. <laughs> गुड न्यूज दुसरी आहे. विचार करा हा काय करत असेल पत्र्याच्या आड.
गोगळे तात्या मांजरेकर तात्या आहेत का लाईव्हला? गोगळे तात्या मांजरेकर तात्या.
कोण आहे काय माहिती, दोघं जण कोण आहेत. सकाळ सकाळी यांनी बघा काय आणलं, हो, फुलं घेऊन चालले. हे बघा, घरगुती पण घेऊन जातात फुलं,
हा हा कुणाला काय बोल
कोण दहा किलो कोण पाच किलो असं पण घेऊन जातात. हो बोल ना.
पप्पा दिसले लागून मला हात मार.
माल लिए क्या सेठ अपना? माल खरीदे क्या फूल?
मार्केट में अंदर गए,
अंदर गए लगी ना।
आपको पता है ना अंदर से
बोले बोले तो बोले थोड़ा रोड पे आना, माल डाल देना। मैं क्या बोला था माल डालता है अंदर वाला निकलने नहीं पाएगा। अंदर बहुत गर्दी रहती थी।
मैं पता है मेरे को, पिछली बार आप ही थे ना,
अबे एक दिन, हाँ एक दिन एक गाला में डाल रहा है, निकल नहीं पा रहा है।
पिछली बार पिछली बार आपने ही तो पूरा ही किया था ना, डाला था पूरा पूरा
हाँ, इसीलिए अभी बोला पचास रुपये लगी दे दिए,
दे दिया ना?
पंद्रह बोला दे दे, खुशी खुशी किरकिर भी नहीं करे।
नहीं.
उनको पता है कि अगर नहीं रहता तो मैं छोड़ देता, कम ही ले लेता।
हम्म जाते मैं आप शायद दूसरी जगह गए थे, एक दूसरा आया, एक ही पोते डाला चालीस रुपए में.
बघा मित्रांनो काय खातोय बघा,
बापू भाई भाग इधर से चालीस रुपए से कितने का है?
काय आहे बघा,
हाँ, ऐसे ही करते हैं, नया माल नया माल रहते ना, ऐसे ही करते, जो डालते रहेगा वो लेगा।
अगली बार है ना फोन करेगा.
तो काय खातोय ते दाखवत होतो. हातात घेऊनच चालला तो. बघा मित्रांनो कसं आहे मार्केट यार्ड, आणि हे मार्केट यार्ड मधलं माकड बघा कसं.
बाप म्हणाल खाली काय करतो,
बघा लेडीज पण फुलं कशा उचलून आणतात बघा,
उचलत नाही तरी कोण कोण आणतो.
ह्यालाच तर म्हणतात मार्केट. चालू आहे आता मार्केट, मार्केटमध्ये मार्केटिंग चालू आहे. आणि नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
दिवाळीला ही गर्दी आता कमी काय आहे, कारण दिवाळीला भरपूर फुलं विकणारे कमी राहतात आणि दसऱ्याला भरपूर असतात फुलं विकणारे.
आणि जास्त करून लोक शेतकऱ्याकडनं माल घेतात. आणि हे जेवढ्या बाहेर लागलेल्या गाड्या आहेत ना, ते सगळे शेतकरी आणून त्यांचं ते विकतायत.
कुठं बाहेर?
ते आता बाहेर गाड्या लागल्या, ठीक आहे, ही हा ही झाली गाडी, स्वतःच विकतात.
हे स्वतःच स्वतः विकतात आणि दुसरे
जे मार्केटच्या आतमध्ये आहे ना, हा दलालाकडं हे असतं, मग त्याचे दलाली कटाई हे ते एवढं आहे.
इकडे आतमध्ये
किती का ना, शेतकऱ्याच्या त्याच्या मालाचा मोबदला तेव्हाच मिळतो की जेव्हा शेतकरी स्वतः विकतो. आपण जो गोंडा घेतलाय हवाला, जो हवाला गोंडा घेतलाय, बिलकुल पाणी नाही, काही नाही, काही नाही. करमाळ्यावरनं, करमाळ्याचा झेंडू आहे, करमाळा नागराज मंजुळे यांचं गाव, कुठलं गाव,
करमाळा, नाहीतर पाणी पाण्याचं वजन देतात ना.
पाण्याचं वजन असतं.
आता हे सगळे गाड्या भरायला चाललेल्या आहेत.
फुलांना
लाईक करा, लाईक करा, लाईक जेवढं करशाल तेवढं मी अजून काहीतरी दाखवू शकतो तुम्हाला. हे बघा, बसायची सोय करतोय बघा बघा
फुलांना पाणी गरजेचं आहे. जसं आपल्याला जेवण महत्वाचं आहे, तसं फुलांना पाणी महत्वाचं असतं.
बघा, आर्मीची गाडी पण फुलं घ्यायला आली वाटतं.
आज तर शेवंती
हम्म, हे बघा, शेवंती चालली आहे बघा.
मधला असते, वरची शेवंती,
टाका का नका नका ना, चला. अशा पद्धतीने चालू आहे मार्केट. तुम्हाला पण जर काय घ्यायचं असेल तर मार्केट यार्डला येऊन घेऊ शकता, फक्त एवढंच की क्वांटिटी जास्त पाहिजे, आहे का नाही?
नाही तर माझ्या दुकानावर या.
नाहीतर ह्याच्या दुकानावर या, हा तुम्हाला दीडशे रुपये प्रमाणे देईल, <laughs> आहे का नाही रे? काय एक पोत का <laughs> किलो?
किलो
बघा असं बघा, कसे घेऊन चाललेत बघा.
नाही, माझ्याकडे सुट्टी फुलं भेटतच नाही पहिली गोष्ट.
हे फुलं विकतच नाही, हे हार विकतात, त्यामुळे यांचं जरा आहे. आले
बघितलं तुला काय
पिवळा गोंडा टाकात मध्ये, चल दुसरा आलं पण
त्याच्यावर ट्रे ठेव आता.
हम्म अभि हे पोतवड, हे पोतवड.
हा, त्याच्यावर ठेवून ट्रे ठेव आता, झालं.
चल, चल, खालती पण.
ठेव ट्रे त्याच्यावर.
एक एक कोपऱ्याची टाकू आता बस एक पोत आणला.
ओ पप्पाला समजलेलं आहे अशा प्रकारे मी खाल्लंय विमल.
काय आता तू संध्याकाळी आहे ना?
नाही नाही त्यांना माहिती आहे खातो, पण समोर खात नाही.
नाही. हा तर
अशा प्रकारे पिवळा गोंडा आलाय.
आपला पिवळा गोंडा आलेला आहे, आता गुलगुंडा होणार आहे.
हम्म.
मग
एक दोन चार पोती लाल, पाच पोती लाल, साडेपाच पोती लाल. ह्याच्यात नऊ किलो वाचला आहे. एक्क्याऐंशी टोटल एकशे दहा किलो झाला लाल गोंडा.
आता घे.
एकशे दहा एकशे वीस किलो.
मागच्या वेळेस पोती आणलेली, बसलेला कसा थ्री व्हीलर मध्ये? एवढाच असतो ना थ्री व्हीलर
ते आडवे टाकले होते पोते.
अशी का?
हम्म
मार्केटमध्ये फुलं कशी चालू आहेत? फुलं कशी चालू आहेत?
काय माहिती गेलोच नाही मध्ये. माहिती जरी असली तरी सांगितली नसती, माझ्या दुकानावर इफेक्ट पडला असता ना.
<laughs> नाही पण ह्याच्याकडे हार चांगले भेटतात हा.
मी स्वतः बनवतो ना.
हा स्वतः बनवतो, हा लाईव्हला पण येतो त्याच्या चॅनलला.
लाईव्हला येणार ना मी थोड्या वेळाने हार बनवताना.
त्याच्या चॅनलचं नाव काय आहे?
शिव जाधव ब्लॉग्स.
शिव जाधव ब्लॉग. तर शिव जाधव ब्लॉग तुम्ही सर्च करू शकता.
किती जण बघतात?
मगाशी पन्नास होते, आता एक आहे.
एकच आहे
येतात रे, येतात जातात येतात जातात. शिव ब्लॉग तुम्ही, शिव ब्लॉग्स तुम्ही, शिव जाधव ब्लॉग तुम्ही सर्च मारा, तुम्हाला भेटेल त्याचा चॅनल.
शिव जाधव ब्लॉग.
त्या चॅनलला जाऊन तुम्ही लाईव्हला तो येईलच. आज आज येशील ना लाईव्ह?
आज आज उद्या दोन दिवस
दोन दिवस लाईव्ह येईल. दोन दिवस त्याचं मार्केट असतं, मार्केटमध्ये त्याचं दुकान असतं हारांचं. तर तुम्ही बघू शकता तिथं त्याचे हार पण बघू शकता आणि कसा बनवतो ते पण दाखवेल तुम्हाला.
आपल्याकडे हार हा
पण एवढंच की ह्याचा लाईव्ह एकदम शॉर्ट मध्ये असतो, आला की दहा पंधरा मिनिटातच बंद करून टाकतो.
एक तास पन्नास मिनिटं एक तास
काय नाही, मागच्या वेळेला बघितलं मी, लगेच गायब होतो हा, थांबत नाही जास्त वेळ.
समोर कस्टमर असतात ना.
आणि शेतकरी आलेले हार सगळं विकून, त्यांचं झालेलं आहे विकून सगळं, आहे का नाही? आता ते निघालेत आणि आता आपलं पण होत आलंय साधारण.
आता फक्त शेवंती आणि अस्तर घ्यायचा राहिलाय आणि दोरा.
ते आणायला गेलेत. दोरा पण इथेच.
दोरा इथेच भेटतो. ते गल्ला ओपन कर, ओपन कर.
कशाला काय दोरा कैची ओडोमस कशा?
काय काय बघ, दोरा, ओडोमॉस,
हा तिथं मच्छर वगैरे चावतात ना, फुलांच्या याला मच्छर येतात, आहे का नाही?
सुया.
बरोबर ना
बॉल घ्यायला पाहिजे त्यांनी. बॉल बॉल
मित्रांनो? जसं की आता आपण मार्केट यार्डला आहे आणि मार्केट यार्डला आता फक्त राहिली आपली काय राहिली, शेवंती राहिली ना, शेवंती आणि अष्टर राहिलेले आहे आणि दोरा.
शेवंती अस्तर फुलामध्ये द्वारा बॉल घातला पाहिजे, कारण आता दिवाळीला टाइम असतो बनवायला आणि दसऱ्याला टाइम नसतो.
हो
कारण बॉलचे हार लोकांना ते जरा रंगीबेरंगी डिझाईन वगैरे हारामध्ये आवडतो.
ते हा इफेक्ट पडतो जरा हारावर, मस्त दिसतात हार ते.
म्हणजे बॉलचं आपण पैसे जे लावतो ना बॉलचे हाराचे, तर लोकांना वाटतं बॉल म्हणजे बॉल सोपं नाही.
हम्म
बॉल एक बॉल पन्नास रुपयाला बॉल पडतो. रिंग मोठी असते ती, ती जी रिंग असते ना बॉलची, पन्नास रुपयाला एक पडतो.
हम्म
मला नोटिफिकेशन नाही आलं तुझं, लाईव्हला आलं तर.
क्वालिटी बघ बरं कशी दिसते अशी एकदा. हलका हलक्या जो गवा बाळाचा पाळणा. बघा मित्रांनो गुलाब घेऊन आलाय बघा, ते लाल लाल दिसत आहे बघा, लाल लाल नुसते गुलाब आहेत, लाल लाल हो बघा दिसतंय का?
जुलाब झाले त्याला.
व्यवस्थित आहे का क्लॅरिटी? ओके अजून वाढव ना बघ क्लॅरिटी. क्वालिटी चारशे वरच आहे तुझी तरी. अरे थांब, कसलं सू सू वाजतंय याच बघा.
रिक्षा कोण वाजत
रिक्षा इथं कंटिन्यू
नाही, मलाच नाही माहिती. एक जण येईन तुमच्या टेम्पोत मटेरियल टाकायचं म्हणून, काय आपल्या घरापासलंय म्हणला ना, पंधराशे रुपये सांगायचे.
कोण? हा मग मी काय सांगणार ना ते तुम्ही सांगा, तुम्ही भाडं देणार आहे बाबा.
ऐक ना, तू तुला सांगतोय पंधराशे रुपये त्याला सांगायचे, कारण ऐक ते म्हणून नाही माल घेऊन चालला असं नाही म्हणायचं, जागा नाही. कळलं का?
एकाच तर एकाच आहे आमच्याकडे. पण कोण आहे?
पप्पाचा मित्र
पप्पा काय म्हंटले?
हम्म टेम्पो घेऊन आला का म्हणलं हा. कुठं लावला म्हणजे इकडं लावला.
बघा मित्रांनो इथं झोल करायला सांगतो.
मग त्यातले पाचशे मला द्यायचे.
अरे हो हो बघितलं का? नको त्यापेक्षा भाडंच नको मला त्यांचं कोणाचं.
अरे बिझनेस भाई, वाईंड बिझनेस. अरे दिवाळीचं तेवढंच होईल रे मला पाचशे. बरं दोनशे दे, तीनशे दे, जाऊ दे हजार दे.
अरे घ्यायचंच नाही पहिली गोष्ट.
दिनकरराव या लवकर, दिनकरराव चला.
बघा त्याच्या वडिलांना दिनकर राव म्हणतो, त्याला लाज वाटायला पाहिजे, बापाच्या नावाने बोलवतो.
मी त्यांचा आजोबा आहे, नाव करी.
आजोबा असला म्हणून काय आला, शेवटी मान तो मान असतो. त्यांनी जन्म दिला तुला.
बघा तिकडनं फुलं आणतात बघा कशी, इथं रिक्षामध्ये भरतायत.
सगळ्यात पहिले ना ऐ ह्याच्यापेक्षा डबल माल आहे रिक्षात द्यायचे, नंतर आपल्या फोर व्हीलर मध्ये.
हे बघा, हे बघा,
अबे मी असं पडलो तर
ते निघतंय बरं का, ते बांधलेलं आहे, फक्त बांधलेलं आहे. त्याची वेल्डिंग निघलेली आहे अख्खी.
मी असं पडलो तर मी असं पडलो तर
लय घाण पडशील.
आणि तुला मी असं ढकललं
काय नाही, मी सरळ उडी मारतो खाली.
ते दाखवलं का बाबा? नागपासून गेला,
काय करू
नागपासून गेला शेंबुडा.
बघ, दिसला असेल बाबा, काय सांगतायत.
मागे घे, मागे मागे, रिवर्स कर त्याला.
ह्याच्यात नाही होत माझं.
मग
तिथं समोर पोती भरतात बघा गाडीमध्ये, रिक्षात. तेव्हा दाखवतो, झूम करून दाखवतो बघा. हे बघा, चालू आहे मार्केट, चालू आहे. कोणाला यायचं असेल तर या लवकरात लवकर, सकाळ सकाळी या.
इथं नका येऊ, माझ्या दुकानावर या.
बरोबर आहे, दुकानदार आपलाच फायदा बघत असतो कधी पण.
बंपर ऑफर, एक किलोवर एक फुल फ्री.
एक किलोवर एक फुल फ्री. बघा मित्रांनो, एक किलोवर एक फुल फ्री.
जरबेरा आणि गुलाब
तू मग अशी मला काय सांगत होतास ते टेम्पो चाललेला तेव्हा?
आल्या. रघुनाथ कृष्ण बाबा
मित्रांनो काही नावं घेतो राव हा पोरगा, लोकांना काहीही बोलतो.
हाताने वडापाव काय
आणि हो वरती हवा बघा कसला भारी चाललं, वाव. सकाळ सकाळी भारी वाटतं बघायला. बा सगळी फुलं घेऊन चाललेली आहेत बा.
जरबेरा, जरबेरा म्हणतात. सूर्य फुलासारखा आहे ना, त्याला जरबेरा म्हणतात.
कुठला फुलासारखं?
पोरीच्या हातात
सूर्यफुल हेच आहे ना ते.
ते सूर्यफुलासारखं दिसतं ना, त्याला जरबेरा म्हणतात. जरबेरा.
हो, हे सगळी फुलंच घेऊन चाललेली आहेत. रिक्षात फुलं आहेत, त्या माणसाच्या खांद्यावर फुलं आहेत, तेव्हा तिकडं चालले ते फुलं आहेत. हे बघा इथं पण फुलंच घेऊन चाललेली आहेत.
ते मोकळ्या पिशव्या घेऊन टाकल्या.
हम्म.
पपईचं माल आहे ते. पपई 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 पपई
आणि समोरच्या टेम्पोत पपई भरलेली आहे बघा.
पपई पपई.
आपली फुलं इकडनं येणार त्या साईडने, अशी येणार इकडे येऊन मग आपल्या आपल्या गाडीमध्ये. अजून आपलं चालू आहे. कशाला खराब करतोय बघा ते पोत, फुलं खराब करतात, ह्याच्याकडे जाऊच नका कोणी.
तुला खराब नाही होते ना
उठ ना, चेमतात ना पण बैलगोंडा.
अभ्या?
हमाल आहेत बघा. अयो धडकली एका मागे
हा, एका मागे एक, एका मागे
बघा,
एक. रेट आहे एका पोत्याचे, एका पोत्याचे वीस रुपये, कोणाकडे तीस रुपये, कोणाकडे शंभर रुपये, आपलं पन्नास रुपये.
नुसते पळतात, नुसते पळतात, नुसते पळतात. चालू आहे सगळीकडं मार्केट यार्ड मध्ये फुलच चालू आहे, बघू शकता तुम्ही. लाईक करा, लाईक करा, डबल टॅप करा स्क्रीनवर, लाईक करा.
एक टाइम असा होता ना, एक टाइम असा होता ना, पप्पा मी मार्केटला यायचो ना, पप्पाला बघितलं ना, असे पंचवीस एक आम्हाला असे गोळा व्हायचे.
हम्म
शेट किती, शेट आम्हाला पाहिजे का, आम्हाला पाहिजे का, शेट कुठं कुठं टाकायचा माल, कुठं टाकायचा माल, काय एक असं खेळ.
बघा कसे दोन दोन पोती एकत्र घेऊन जातात.
हे दाल भात का चावल है, अब दाल भात का चावल नाही कमाल.
चला मित्रांनो, लाईव्ह संपवतोय कारण मोबाईलला पण चार्जिंग नाही आहे माझ्या. आता वीसच टक्के राहिले, वीस टक्के कधी गायब होईल सांगता येत नाही. त्यामुळे चला बाय बाय. आणि जर लाईव्ह आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो.
घे नाईन्टी कर माझ्या.
आणि
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
आणि लवकरच एक सेलिब्रेशन होणार आहे, ह्याच्याकडनं पण होणार आहे, माझ्याकडनं पण होणार आहे.
काय काही होणार नाही ह्याचं, काही ऐकू नका.
तर चला,
हा पागल काही पण बोलतो.
माझे वन केचं सबस्क् वन केचं सेलिब्रेशन होणार आहे, ह्याचं टू केचं सेलिब्रेशन होणार आहे. पण आता ते पण आता ते त्याला त्याला नाही करायचंय म्हटल्यावर जाऊ दे, द्या सोडून, विषय सोडूनच द्या.
झालं टू के थ्री केच होणार आहे, थ्री केच होणार आहे, थ्री के थ्री केचं सेलिब्रेशन करणार आहे.
तर चला बाय बाय. लवकर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा मित्रांनो. बाय.